आमचं रयत काय ताकद आहे म्हणून दाखवायचे होतं सरकारला. मागणी आम्हाला टॅक्समधून 2000 इन्सेंटिव्ह द्यायलाच पाहिजे. आज आमचं रयत काय ताकद आहे म्हणून दाखवायचे होतं सरकारला. 78 इयर्स झालं तर बी अजूनपर्यंत आम्हाला आमच्या मेहनतला अजूनपर्यंत सरकार, केंद्र असो, राज्य सरकार असो, कुठला बी पक्ष असो, आमच्या मेहनतला एक योग्य मानदंड, आर्थिक मानदंड दिलं नाही. दुर्दैवाची गोष्टी. स्वातंत्र्य झालं एवढं झालं तर तरी एवढं हे प्रजाप्रभुत्व ते का हे दाखवायसाठी राजकारणामध्ये सगळं तोडून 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 केलं होतं. त्यासाठी आम्ही कर्नाटकमध्ये सगळं बारकी बारकी संघटना जोडून पुढच्या येणार हे राजकीय व्यवस्थेला, प्रजाप्रभुत्व व्यवस्थेला.
राजा आज एकवटलाय, काय मागणी आहे तुमची?
मागणी आम्हाला टॅक्समधून 2000 इन्सेंटिव्ह द्यायलाच पाहिजे. स्वामीनाथन आयोग जग वरदी जारी व्हायलाच पाहिजे, कर्ज माफ व्हायलाच पाहिजे आणि सगळं बहुसंख्याच्या काळजी करायलाच पाहिजे. खरं खरं प्रजाप्रभुत्व रयताकडे हाय म्हणून दाखवायचे आहे.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल? आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढच्या पाऊल आता आमच्या काय कमिटी काय सांगतात त्याच्यावर आहे.
मागणी काय असतील?
मागणी काय, 2000 इन्सेंटिव्ह मध्ये, टॅक्समधून इन्सेंटिव्ह मधून द्यायलाच पाहिजे सरकार, हे आमच्या हक्कच आहे. APMC खासगी मार्केट असं आहे की नाही आणि रयत विरोधचे कानून ते विरोध करतो. APMC खासगीला आम्ही लुटणार आहे ना, त्यांना बंद करायलाच पाहिजे APMC.
सरकारला काय इशारा द्याल?
सरकार आणि पुढं रयताकडून चालायलाच पाहिजे. रयताच्या विरोधी चालले तर तप्पड निक्के पुढच्या काळामध्ये. राजकारण प्रजाप्रभुत्व रयताबरोबर आहे हे सांगा इच्छू शकतो. एवढंपर्यंत नाटक केले, बस, धन्यवाद.
कर्नाटकाचा शेतकरी संघांचा एकीकरण केला आहे आम्ही. 21 असोसिएशन्स एकटा होला ते. आमचा डिमांड ओ शुगर केनला 5500 पर टन मिळावं म्हणून, 5500 पर टन मिळावं म्हणून. और कशाला म्हटलं तर ओ 5000 रुपये ओ टॅक्स जात राहिलंय सरकारला, त्यालाच त्याच्यातनं 2000 शेतकरीला द्यावा म्हणून आणि सगळं लोन आहे ना ते सगळं वेव ऑफ व्हावं म्हणून. आणि हे इलेक्ट्रिसिटी प्रायव्हेटायझेशन अगेन्स्ट आम्ही आहे. एक कनेक्शन घ्यायला 2.5 लाख रुपीज आता बांधाव. पहिला 17,500 रुपीज बांधलं तर वायर, ट्रान्सफॉर्मर आणि कनेक्शन सगळं त्यांनी देत होतं.
कुठनं कुठनं आलेले?
31 डिस्ट्रिक्ट्सातनं आल्या ती, 21 असोसिएशन्स मिळल्या ती. दर्शन पुटण्णय्या त्यांनी MLA आहे ना मेलकोटे विधानसभा क्षेत्र, त्यांनी येत्या ती BR Patil.
आता सरकारला काय सांगायचं?
हे ये डिमांड है ना, वो संपूर्ण ನೀರಾವರಿ होवाव आणि तुंगभद्रा डॅमात 33 TMC वो कचरा है, वो निकालना है और आलमट्टीचा डॅमचा है हाईट उंच वाढवाव, ये सब आणि BT technology.
हे आंदोलन किती वर्षापासून तुम्ही आता सध्या करता?
आम्ही 44 इयर्सात आहे. आमचा पिता प्रोफेसर नंजुंडस्वामी.
वाटतं तुम्हाला, सरकार मागण्या मान्य करेल असं वाटतं?
नहीं, हमसा डिमांड जब तक नहीं पूरा होता है तब तक हम हमारा आंदोलन पूरा करेंगे और बढ़ेंगे. अब आप देख रहे हैं हज़ारों लोग जो इकट्ठा हुए हैं और लाखों लोग जमा होंगे और बदलाव लाएंगे.